भूर चालली तू? हं? होय, कोण कोण चाललंय? पी आणि तू चालली का? आई आई नाही येणार का? आई नाही येणार?
काय कुठलं ते तुटायला लागले ते.
जावायचा एवढ्या चार चार जावा सासू
एसटी लागेल काय आता?
हा लागल ना आता. हे काय किती वाजले तर?
पुतण्या त्यांचा नाही ताण होत काय एवढ्या त्यांचा ताण होत.
12:30 वाजलेत असतील.
12:43 झाले.
तर मित्रांनो, आता आईन ते चाललेले आहेत माझ्या बहिणीच्या गावाला नगरला.
चल
किती वाजता पावसाचा नाही?
चल, आता काय माहीत गाडी कधी लागत कधी नाही. चला बाई कडावर.
आणि मग तिथं लग्न लागलं ते त्या याला सगळे तिच्याकडेच.
बाळा बाय बाय कर बरं. बाय.
आई तुम्हाला ते स्टॉल घ्या ना मोठा.
वा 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 वा, बाय.
यो काय नाही झाला कधी
हो घ्या ना, धुवून टाकला मी तो काय माकटलाय सगळा.
आई आम्ही चाललो.
डोक्याला.
आणि मग नवऱ्याचा गणपत तिकडून भरपूर येत आहे आणि इकडून आपलंच कम नको.
आईला हाक मार. या बाई म्हण ना, या बाई म्हण. अय या बाई दुकानात चाललो.
आओ हा, तुम्ही आत्याकडे चालल्या बाया.
बाय पिया. <laughs>
बाई
पप्पाला ताटा कर.
म्हणे आत्याकडे गेल्यावर मला फोन करशील ना?
टाटा टाटा.
आत्यान तू बोलशील ना मला?
बाय मुंबई.
शिवानी बाई लई शहाणी आहे बाई, काय सांगते तुला, लई शहाणपणाच्या गप्पा हाणती बाई ती. काय बाई तुला खोटं नाही सांगत.
तर आता आईन ते गेले आहे गावाला, उद्या परवा येतील आता.
व्हिडिओ काढायचं जरी म्हणलं ना, इतक्या शहाणपणाच्या गप्पा हाणती बाई ती पोरगी.
मम्मी तो कम नाही गेली?
अगं लई बोलती बाई ती.
होय, तू कम नाही गेली?
मी काय मालिकीचं गाव आहे, मी मग आपली कवा जाईन आणि कवा येईन.
उन्हाला कमून भाकर खात बसली?
मग उन्हाला जेवत असते मी, ज्यादा भाकर जाते म्हणून दोन चार घास.
जाता जाती.
आणि बाबल्या नाही येऊ राहिला, येऊ काय बाबल्या हिडेव काढू राहिलाय. आणि तेव नाही जाऊ राहिला, तेव नाही लागत त्याला पाहुणे रावळे कुणी, ते एकटा आणि एकटाच लागतो स्वाक द्यायला आहे ते इथं गावात.